Aditya Thackeray आंना Balasaheb Thackeray स्मारकाच्या अध्यक्षपदावरून हटवा अशी मागणी सामाजिक न्यायमंत्री Sanjay Sirsat यांनी केली. ठाकरे कुटुंबियांपैकी कुणीही स्मारकाच्या अध्यक्षपदावर नको, अध्यक्षपदाचा निर्णय मुख्यमंत्री घेतील असंही Sanjay Sirsat यांनी म्हटलंय. दरम्यान Sanjay Sirsat यांच्या वक्तव्याला Aditya Thackeray यांनी जोरदार उत्तर दिले. जे डरपोक आहेत, पळून गेलेले आहेत, त्यांचा स्मारकाशी काहीही संबंध नसल्याचा टोला Aditya Thackeray यांनी लगावलाय.
बाळासाहेब ठाकरेंचे विचार किंवा Balasaheb Thackeray हे फक्त कुटुंबापुरतं नाही तर देशापुरतं, सगळीकडे त्यांचा सन्मान केला जातो. म्हणून त्याला कोणी असं जर समजत असेल म्हणूनच काही लोकांनी त्यांना हटवण्याची मागणी केली.
मग Aditya Thackeray आंना सुद्धा हटवलं जावं अशी तुमची मागणी असणार आहे?
कशाला पाहिजे सर्वच कुटुंब? बाळासाहेब बाळासाहेब आहे, त्यांचं नाव.
मग अध्यक्ष कोणाला करायचं सर्वानुमते?
आता कुणाला करायचं किंवा करू नये हे याचा निर्णय मुख्यमंत्री घेतील.
फालतू विषयांमध्ये मला काही जायचं नाही, कारण ही जी मनं आहेत ही सडलेली आहेत, मला ह्याच्यात जायचं नाही आहे. मला वाटतं आपण पाहताय स्मारकाचा टप्पा एक झालेला आहे, टप्पा दुसऱ्यासाठी काम सुरू झालेलं आहे आणि एक प्रेरणास्थळ असेल. जे डरपोक आहेत, जे पळून गेले त्यांच्याशी याचा काही संबंधच नाही आहे.